Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार, सॅटर्डे. तर माझ्या इकडे पोळ्या झालेल्या आहेत. मी आता नाश्त्याची तयारी करते. पोहे भिजवून ठेवलेले आहेत आणि हे बघा, पहिलं सासूबाई दोनदा पोहे करणार आहे, कारण का ह्यांची आंघोळ अजून व्हायची आहे मिस्टरांची. तर सासूबाईंचं आंघोळ झालेली आहे, तर सासूबाईंसाठी पहिला पोहे करते. मग आम्ही नंतर दोघे दोघांना करून हो आम्ही दोघे. हे बघा, इकडे कांदे चिरून ठेवलेत मी पोह्यासाठी, कारण का सासूबाईंना भूक लागलेली दिसते, ते मग जाऊन झोपलेले आहेत. चला तर मी करते आता पहिला पोहे आणि बटाटे पण बघ मी चिरून ठेवलेले आहेत बटाटा. आज केस धुतल्यामुळे केस ओलेच आहेत. आता तर गवारची भाजी करणार आहे, गवार शेंगाची रसभाजी करणार आहे. मिस्टर म्हणतात आज काय डबा नेणार नाही, जेवायला येतील. सो मी आता करणार आहे पहिला पोहे. आज सॅटर्डे म्हटलं की आज मग काय मुलीकडे जायची घाई नाही आहे, त्याच्यामुळे माझं आज चाललेलं निवांत. तरी पण विराजला काल डोस दिल्यामुळे त्याला भेटायला जायचे, बघायला जायचे. ताप आलाय का काय बघूया, जाऊन तरी बघून येते. पहिला घरचं सगळं आवरते आणि मग जाऊन बघून येते. चला हे बघा, कढीपत्ता आहे, मिरची, पहिला शेंगदाणे घातलेले आहेत. चला दाखवते तुम्हाला. हे पहा, इकडे टाकलेले शेंगदाणे तळून घेण्यासाठी. मिरचीचा एकच तुकडा टाकलेला आहे, जास्त मिरची आमच्यात चालत नाही तिखट. आणि बटाटे पण टाकते, कांदा बटाटा कांदे टाकले बघा. हे बघा, इकडे झालेले पोहे तयार. सासूबाईंना आता पहिला पोहे देते. मिस्टर गेलेत आंघोळीला, तो पण त्यांचे होईल आंघोळ. चला तर मग पहिला सासूबाईंना देते पोहे.
हे पहा, या नाश्ता करायला सगळेजण. हे घ्या, उठा,
मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच हे धार्मिक स्थळ न हटवल्यास त्यासमोर मंदिर उभारण्याचा देखील इशारा देण्यात आलेला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून या सगळ्या परिसरामध्ये येणारे जे रस्ते आहेत ते बॅरिकेड
उठून बसा, उठून बसा नाश्त्याला. आमच्या सासू झोपलेलं
करण्यात आलेले आहे आणि पालिकेकडून
पाहिलं ना कसं मरगळून झोपलेलं.
ते हटवण्याची कारवाई सुरू करण्यात.
नाश्ता लवकर नाही मिळाला की साडेआठलाच, आठला, आज नऊ वाजले नाश्त्याला ना. रोज लवकरच देत असते मी, सव्वा आठ साडेआठपर्यंत देत असते. म्हणलं आज शनिवार आहे, चला थोडा उशिरा देऊ, पण आमच्या सासूबाई लगेच झोपल्या. हे बघा, आम्हाला इकडे टाकली आता पोहे आमच्या दोघांसाठी. मिस्टरांची झाली आंघोळ. चला आज आता दोघे मिळून पोहे खाऊ. रोज काय होतं, मला माझी असते धावपळ, रोज जात असते पण दिवशी आवरून, पण म्हटलं चला आज आहे वेळ, तर म्हणून मी आज बघा सासूबाईंना पहिला पोहे करून दिले आणि मग आमच्यासाठी दुसऱ्यांदा टाकलेले, म्हणजे गरम पोहे मिळतील. चला टाकते आता ह्याच्यामध्ये पोहे आणि मीठ आणि साखर थोडी. हे बघा, आम्ही दोघांना घेतलेले ते पोहे खाऊन झाले की किचन कट्टा आवरायचा आहे मला. दोघांचे नाश्ते पण झालेले आहेत. आता मी ना गवार शेंगा निवडते. आमच्यात गवार शेंगा निवडायचे म्हणजे एक टास्क असतो का, तर नेमकं ह्यांच्या दातामध्येच ती गवार शेंगाची शिर अडकते, त्याच्यामुळे मी बारीक बारीक, तरी हे विलायती बघा, देशी नाही आहे गवार, असं बारीक बारीक चिर हे निवडते. आता निवडून झाले की गवार शेंगाची रसभाजी टाकायची. आज काय मिस्टर डबा नेणार नाही आहेत, दुपारी जेवायला येतील, त्याच्यामुळे मी आता गवार शेंगाची रस्साच भाजी करणार आहे, जेणेकरून मग दुपारी कोरड्यापेक्षा रसभाजी असलेले बरे असतं, कुस्करून खाता येईल. चला मी निवडते पहिला गवार आणि तुम्हाला दाखवते मी कशी भाजी करणार आहे ते. हे पहा, इथे बघा गवार निवडून बारीक निवडलेली आहे आणि ह्याच्यामध्येच बघा बटाटे पण घालणार आहे मी. तर हे बघा चारच फोडी मोठे मोठे निवडले हे चिरलेले आणि अशा प्रकारे बारीक निवडून घेतलेली आहे गवार. आणि टाकणार इकडे भाजी, टमॅटो पण घेतलेला आहे आणि गवार शेंगाची भाजी मी आता कुकरमध्ये टाकते, म्हणजे पटदिशी होऊन जाईल. मला गजानन महाराजांना अजून नैवेद्य दाखवायचा आहे भाजी पोळीचा.
आज पहिला बघा, आज नाश्ता पहिला झाला. आज गजानन महाराजांना नैवेद्य नंतर दाखवायची वेळ आली बघा. असं कधी होत नाही की आधी मी नाश्ता केलाय, आधी काय खा खाऊन घेतलंय मग, पण आज बघा उलटं झालंय. चला असो, आता मी टाकते बघा भाजी गवार शेंगाची. मग पहिला नैवेद्य गजानन महाराजांना दाखवून घेणार आहे, मग बाकीची आवरत कामं आवरत बसेल. टमॅटो घेते चिरून. टमॅटो अगदी थोडाच टाकणार आहे, बारीकसं चिरून घेतलं. हे पहा, जास्त नाही, थोडाच टाकणार आहे. टमॅटो टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी भाजीमध्ये. आणि हे बघा, कमी तिखटाचा मसाला टाकणार आहे मी, तिखट नाही जास्त तो. हे बघा, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि आता टाकते मसाला, गूळ, मीठ सगळं टाकायचं राहिलं. हे बघा, मीठ टाकलेलं आहे, मीठ, मसाला. आणि आता टाकते गूळ, थोडासा किंचितसा गूळ चवीपुरता टाकावा लागतो. हे पहा, तुम्हाला दाखवते भाजी. हे पहा, आणि याच्यामध्ये आता मी गूळ टाकून पाणी टाकणार आहे आणि झाकण लावून घेणार. चला तर मग मी भाजी रेडी झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे पहा, इथे हे पाणी जरा जास्तच घातलेलं आहे, म्हणजे कसं रस्सा होऊन जाईल भाजी म्हणून. हे पहा, अजून थोडासा शेंगदाण्याचं कूट घालेल.
तर सासूबाईंना द्यायची गोळी, बीपीची गोळी द्यायची राहिली सासूबाईंना, देते आता. त्याच्यावर झाकण ठेवते. हे पहा, इथं झालेली आहे गवार शेंगाची भाजी, रसभाजी. आता मी गजानन महाराजांना, चला तर माझा असा झालेला आहे स्वयंपाक. झाकण ठेवते आणि तुमच्याशी मग बोलते. चला तर अशा प्रकारे माझं झालेला आहे स्वयंपाक सकाळचा. आणि बाकीची कामं थोडीफार राहिलेली आहेत, जे आपण पोछे म्हणू म्हणतो, जे पाय पुसण्या, हे सगळं घासायचं आहे, मी भिजवून ठेवलेलं आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.